श्री स्वामी समर्थ. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. मैत्रिणींनो, महाशिवरात्री जवळ येत आहे, तर महाशिवरात्रीला उपवास तर सर्वांचाच असतो. तर या उपवासाचे नियम काय आहेत? महाशिवरात्रीच्या दिवशी केस धुवावेत का? गर्भवती महिलांनी उपवास करावा का? ज्यांचा विवाह होत नसेल त्या लोकांनी कोणते उपाय करायचे? शत्रूवर मात करायची असेल तर कोणते उपाय करायचे व भगवान शिवाला काय वाहिले तर आपल्या इच्छा पूर्ण होतील, ही सर्व माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. दरवर्षी माघ महिन्यात कृष्ण पक्षातील चतुर्थ चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्णा चतुर्दशी तिथी सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा आठ ते अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी आठ चोपन्नपर्यंत आहे. पूजा मुहूर्त जो आहे तो महाशिवरात्री बुधवार सव्वीस फेब्रुवारी रोजी आहे. महाशिवरात्रीचे उपवास आणि पूजा त्याच दिवशी होईल. आपण वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करतो किंवा महादेवाची जी काही व्रतवैकल्य वर्षभरामध्ये करतो त्या सगळ्या व्रतात पुण्य आपल्याला एका महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळते. त्यामुळे प्रत्येकानेच महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून केले पाहिजे. ज्या मुलामुलींचे विवाह होण्यामध्ये अडचणी येत आहेत त्यांनी देखील महाशिवरात्रीचे व्रत करावे. यामुळे लवकरच मनासारखा जोडीदार मिळू शकतो. तसेच सौभाग्यवती महिलांनी आपले सौभाग्य अखंड राहावे म्हणून महाशिवरात्री शिवरात्रीचे व्रत देखील करावे. सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी दुसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवारी हा उपवास सोडावा. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची वेळ तारीख सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस ते आठ वाजून चोपन्नपर्यंत आहे. या काळात तुम्ही उपवास सोडून उपवास पूर्ण करू शकता. महाशिवरात्रीचे व्रत लहान मुलं, स्त्रिया, पुरुष, घरातील सगळ्यांनीच केले पाहिजे. महादेवांना भोळे महादेव असे म्हटले जाते. महादेवाच्या पिंडीवर फक्त एक तांब्या पाणी जरी अर्पण केले तरी, बेलाचे पान जरी वाहिले तरी आपल्या मनातील इच्छा पूर्ण आणि देवाधिदेव महादेव आपल्यावर प्रसन्न होतात. महाशिवरात्रीच्या उपवासाचे नियम काय आहेत ते आपण बघूया. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ करावी. शक्य असल्यास गंगा स्नान करावे किंवा आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिक्स करून देखील तुम्ही आंघोळ करू शकता. आणि काळ्या रंगाचे कपडे अजिबात त्या दिवशी घालू नका, ते कटाक्षाने टाळा. उपवासाचे इच्छित फळ मिळवण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार करून उपवास पकडावा. परंतु ज्यांना काही कारणास्तव फलाहार करू शकत नाही, ज्यांना काही प्रॉब्लेम असतील तर ते फराळ करू शकतात. पण पांढरे मीठ वापरण्याऐवजी सैंधव मीठ वापरावे असे म्हटले जाते की उपवास हा आपला श्रद्धा व भक्तीवर असतो.
तुम्ही फलहार करून उपवास करा किंवा फराळ करून फक्त मनोभावे करा. मनातील इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतात. देवाधिदेव महादेव सर्व देवांमध्ये लवकर पावतात हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे जेवढे मनापासून कराल तेवढ्या तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. कांदा, लसूण, मांसाहार, दारू यासारखे तामसिक पदार्थांचे उपवासाच्या दिवशी सेवन करणे टाळावे. तरी देखील जे उपवास करत नसतील त्यांना देखील किमान शिवरात्रीच्या दिवशी या पदार्थांचे सेवन करू नये. उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवाची मनो मन आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करावा. यामुळे आयुष्यातील दुःख संकटे दूर होतात. व्रताच्या दिवशी दिवसा झोपू नये. शास्त्रानुसार दिवसा झोपल्याने आपल्याला व्रताचे फळ पूर्ण मिळत नाही. पण ज्यांना काही चार अधिक त्रास असतील तर ते झोपू शकतात. तसेच महाशिवरात्रीचे व्रत काही जण निर्जला म्हणजेच काही न खाता पिता देखील करतात. पण आपल्या इच्छाशक्तीनुसार, शारीरिक क्षमतेनुसार हे व्रत करायचे असेल तर तुम्ही ते करू शकता. महादेवाच्या पूजेमध्ये तुळस पूर्णपणे वर्ज्य आहे. महादेवाच्या पिंडीवर अथवा तुळशीच्या कुंडीमध्ये महादेवाची पिंड अजिबात ठेवू नये. काही जणांना सवय असते तुळशीच्या तुळशीमध्ये पिंड ठेवायची, तर तसे करू नका. त्याच्यासोबतच तुम्हाला चाफ्याची फुले, केवड्याची फुले, केतकीची फुले अजिबात व्हायचे नाहीत. महादेवाच्या पूजेमध्ये या सर्व गोष्टी तुम्ही वर्ज्य कराव्यात. गर्भवती महिलांनी महाशिवरात्रीचे व्रत केले नाही तरीसुद्धा चालेल, पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते व्रत करू शकता. पण फराळ करू फराळ करून करा, अजिबात उपाशी राहू नका. त्यामुळे तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. गर्भवती महिलांनी या नियमांचे पालन जरूर करावे. जर फराळ करून व्रत करत असाल तर साध्या मिठाऐवजी सैंधव मिठाचा प्रयोग करा. उपवासाच्या दिवशी कोणाशीही भांडण तंटा करू नका, निंदा करू नका, खोटे बोलू नका, दुसऱ्याचे मन कधीही दुखावू नका. आपले आचरण केवळ सात्विक ठेवावे. शिवपुराणात महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करायला अतिशय महत्त्व आहे. रात्री जागरण करून भगवान शिवाची पूजा, मंत्र जप केला पाहिजे. व्रताचे फळ यामुळे दुप्पट मिळते असे म्हटले जाते. उपवासाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी व्रत सोडावे. त्यासाठी सात्विक अन्नपदार्थ घ्यावेत. ज्या स्त्रियांना मासिक पाळी आली असेल त्यांनी व्रत करा, केवळ पूजा करू नये. मनापासून श्रद्धेने व्रत केल्यास पूजन करता देखील तुम्हाला व्रताचे न करता देखील तुम्हाला व्रताचे पूर्ण फळ मिळेल. गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तितका उपवास करावा, नाही तर केवळ भगवान शंकराची पूजा विधी, मंत्र जप केला तरीही चालेल. महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जात नाही, पण काही भागामध्ये अशी मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला भगर खाऊ नये. सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुवू नये किंवा कापू नये.
असे म्हणतात. जीवनात यश, समृद्धी, शांती, आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धतुराचे फळ, कच्चे तांदूळ, दूध, उसाचा रस, चंदन, पंचामृत हे अर्पण करावे. या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेल्या मिठाई पदार्थ, फेडा पेढा आणि खीर यासारखे पदार्थ भगवान शिवाला अर्पण केले जातात. तसेच पार्वती मातेला शृंगाराचे साहित्य अर्पण करा. महाशिवरात्री व्रताची पूजा चारही प्रहारात करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या वेळी प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय मंत्राचा जप अवश्य करा. जे भगवान शिवाचे भक्त आहेत त्यांना जर रुद्राक्ष घालायचं असेल तर त्यांनी हा दिवस खूपच लाभदायक आहे. त्या दिवशी तुम्ही रुद्राभिषेक करून रुद्राक्ष गळ्यामध्ये घालू शकता. तसेच संतती प्राप्तीची इच्छा असेल तर जोडीने श्रद्धापूर्वक भगवान शंकरांची पूजा करून उपवास केल्यास निश्चितपणे फळ मिळते. संतती प्राप्तीची इच्छा देखील पूर्ण होते. भगवान शंकराची पूजा पंचामृत आणि म्हणजेच दूध, दही, तूप, मध, साखर यांचे मिश्रण किंवा गंगाजलाने स्नान घालावे. त्यानंतर पूजा करावी. दिवा, धूप, अगरबत्ती लावून पूजा करावी. केवढा आणि चंपा यासारखी फुले अर्पण करू नका, कारण त्यांना भगवान शिवाने शाप दिला आहे अशी पूर्वीपासून म्हटलेली मान्यता आहे. या पूजेदरम्यान भाविकांनी कधीही कुंकूचा तिलक देखील लावू नये. त्याऐवजी चंदनाचा तिलक लावावा आणि पांढरी फुले अर्पण करावी. उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो. त्यामुळे ज्या भक्तांना मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा इतर वैद्यकीय समस्यांसारख्या आरोग्यविषयक समस्या असतील तर त्या व्यक्तींनी उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मैत्रिणींनो, तुमच्या सर्व इच्छा या महाशिवरात्रीला पूर्ण व्हाव्या अशी शंकराचरणी प्रार्थना. जर तुम्ही शिवांचे भक्त असाल तर हर हर महादेव कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या प्रियजनांपर्यंत शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.
श्री.